गड्या जमत नाही. साधू आता भला मिळवतो गावात चाललं काय होतं दोन दिवसात. तो म्हणे कांदा मोडा बाजे चाललं रे बाबा, भला गावात भला साधू भला मिळवतो. तो म्हणे जात नाही. सावत्याने केला म्हणा मी येत नाही. आणि तेव्हा काय सांगशील? म्हणे निरोप सांग. तो सावत्या म्हणते त्याच्या गरज असेल तर पठ्ठ्याकडे येईल. काय म्हणे? मी येत नाही, देवाची गरज पडली तर माझ्याकडे येईल. आता काही काही लोक कसं असते ते नेमकं तरी तेवढंच काम येते. आले का रे बा आरोवरून आलो. अरे देवा, पण तो सावत्या शपारला ना. म्हणे काय? म्हणे तो म्हणते देवाची गरज असेल तर माझ्याकडे येईल. म्हणे मग तो का चुकीचं बोललो जाईल मी त्याच्याकडे जा टाइम पर्यंत. परमात्मा धावतच निघले. सावतोबाच्या हाती खुरपं होतं. काय होतं? खुरपं होतं टू इन वन. फोडून वळलं तर युवा, लोटलं तर खुरपं. दोन कामं करी, काप्याचे काम, लोटलं की खुरपं. देव धावतच गेला. ओ सावत्या, ओ सावत्या, काय रे भाऊ काय झालं? अरे मग पाठीमागे चोर लागली म्हणून लपायला जागा दे. सावत्या माळ्याने चिरिये रे पोट, थोडी रे से हात गोरोबाचे. टरकर पोट फाडलं घुस. गड्या जमत नाही. साधू आता भला मिळवतो गावात. चाललं काय होतं दोन दिवसात. तू कलियुगाचा भक्त नामा उभा कीर्तने, पाठीमागे डोळे झाकुने.
जनी.
पहिल्या युगात पडला, दुसऱ्या युगात, तिसऱ्यात उद्धव, चौथ्यात नामदेव महाराज म्हणाले. काही संकल्प केला अपूर्ण राहिला. साडेतीनशे वर्ष नंतर देव गावात आली, बेचाळीस वर्ष थांबली. चतुर्युगी संत जगत करू. जनाबाई, जनाबाई सुद्धा चतुर्युगी संत. पहिल्या युगात पद्मिनी, दुसऱ्यामध्ये कुब्जा, तिसरा कुब्जा आणि चौथ्यामध्ये जनाबाई. चार युगाच्या असणारा संत जनाबाईने अवतार जरी घेतले तरी स्वामित्व नाही पत्करलं, दासत्वच पत्करलं. अधिकार आमच्या जनाबाईंचा केवढा होता माहितीये का तुम्हाला? हो, तिच्या गोवरे विठ्ठल विठ्ठल म्हणून त्यात काहीच वैशिष्ट्य नाही. जनाबाईचा अधिकारच आहे की चौदा लोकांचा खटला पाणी भऱ्यासहित अधिकार सांगतो. प्रत्येक कामात परमात्म्याचं सहाय्यकार्य होतं. असंच एकदा काय झालं, जनाबाईची तब्येत खराब झाली, मग ताप आला अंगाला. ताप आला मग थोडंसं काम बाहेर गेल्यामुळे काय झालं की आणखी काम करायला लागल्या आणि आमच्या जनाबाईचं डोसकं खाजवायला लागलं. मग ताप गेल्यावर काऊन डोसकं खाजवते बायाचं? हा उभा झाल्या, थांब थांब, बाजारात जातो फणी आणतो. बाजारातून फणी आणली. मग त्याचे प्रकार आहेत. जी मोठी असते आजी त्याला काय म्हणतात? मोठी गब्ब गब्बी काय म्हणतात? ऊ. सेकंड नंबरला काय म्हणतात तिच्यापेक्षा लाईनी? बोला ना.
जू मोठी उ, तिच्यापेक्षा लाईनी बहीण जू, तिच्यापेक्षा खतू, तीन चार नंबर. ऊ पेक्षा जू बरी आहे काय, आणि लीक पेक्षा खतू बरी. विठ्ठल विठ्ठल. परमात्म्याने त्या विसरल्या त्यांना बाई बरं वाटते का? देवा डोसकं खाजवते रे, पाणी गरम करून डोसक्यात घातलं, बारक्या फळणी विसरल्या तोही काही निघल्या नाही. काय की त्या लीक असते ना बा, ती केस येत नसते, त्याच्यामुळे गब्बे असतात ते हिंडतात, तिला पण काही फुटतात. ऐकून घ्या, ते सहज निघतात. सेकंडवाल्या ते फळीने निघतात, तीन नंबरच्या विसरून निघतात, चार नंबरच्या इतक्या खतरा असतात. परमात्म्याने आमच्या जनाबाईचा एक एक केस डोसक्याचा हातावर घेऊन चापडला, एवढा अधिकार. पण कोण दिवस येईल कसा कोण जाणतो, एक विठाबाई माझे पंढरीचे आई. असंच म्हटलं ना आमचे काही काही मंडळी ते शुद्ध भाषेत म्हणतात, महाराज ये ग ये ग ये ग ये ग येडा, literature the reflection of life. जनाबाईचं व्याकरण नाही, एकेरी शब्द प्रयोग आहे, दुरुस्ती दोषात मोडताय. वकील साहेब बरोबर आहे का? एका शब्दाचा दोन खेप उच्चार झाला तिथं दुरुक्ती नावाचा दोष तयार होतो. येग येग म्हणून एकेरी शब्द प्रयोग आहे, एकेरी शब्द प्रयोग तिथंच वापरला जाते, तिथं सख्यत्वाचं नातं असते. विठ्ठल विठ्ठल. मला सांगायचं हरिभक्त थोर भूमंडळी सांगितलं या गलीने गेला. आमच्या जनाबाईचं असं एखाद्या चोराच्या पाठीमागे तिचे मालक धावतात ना किंवा शिपाई धावतात, तशाच धावत गेल्या. हातात दोरखंड होतं त्या काळात, त्या टाइमले शिपाई असला की त्याच्या हाती दोरी ते राहायची कळी, बरोबर ना गुरुजी? फक्त त्यावेळेस काय करत ते पाठीमागे हात बांधत, हातीमागे अशी. आमच्या जनाईनं तो फासा घेतला, देवाच्या गळ्यात टाकला, दरीला पंढरीचा चोर. हे जनाबाई काय करतेस, कुठे घेऊन चालले? म्हणजे चाल तुला सांगतो जरा, तुला जेलात घालतोय. हरी भक्त थोर भूमंडळी, मला जेलात अनंत कोटी ब्रह्मांडाच्या नायकाला ओढत काढत आणलं. हृदय बंदी खाना केला आत विठ्ठल. जनाबाई जाऊ दे ना का देवा तुला सांगतो, चुडबुड चुडबुड करायचं नाही, वय वय करायचं नाही, निघायचा प्रयत्न करायचे नाही माझ्यातून. तू आणि मी दोन तत्व असून एक तत्व आहे, त्यामुळे तू माझ्यातून दूर नाही गेला पाहिजे. जर गेलो तर जनाबाई दणकी देईल. सोहम शब्दाचा मारा केला, विठ्ठल काकुळती आला. जनाबाई सोड नका, जाऊ दे ना. सांगितलं शेवटच्या शब्दात, देवा बघ जाण्याचा प्रयास करू नको, जर तू जातो जर गेलास ना काय करशील जनाबाई? म्हणे तुला जिता नाही ठेवणार. जने म्हणे बा विठ्ठला. गावरान भाषेत म्हणजे काय करी,
मारून टाकेल.
परमात्मा हा विश्वाचा परमात्मा जे हृदयात कोंडते, हृदयात ठेवते, परमात्माला हतबल करते, त्यांना म्हणतात हरिभक्त. आणि निळोबाराय तेच म्हणतात की आई बापांनो, या भूमंडळावर जर थोर कोण असेल तर ते आणि ते म्हणजे फक्त आणि फक्त हरिभक्त. तुम्हाला निळोबाराय.
ज्ञानेश्वर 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 माऊली. माऊली ज्ञान.